Rahul Sawant English medium school Pusesaoli यांची चोराडे गावातील विद्यार्थी आषाढी दिंडी उत्साहात साजरी. राहुल सावंत इंग्लिश मीडियम स्कूल पुसेसावळीच्या विद्यार्थ्यांनी चोराडे तालुका खटाव जिल्हा सातारा येथे विद्यार्थी आषाढी दिंडी शनिवार दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केली होती. यावेळी चोराडे गावातील महिलांनी पालखीचे दर्शनासाठी उत्साह दाखवला. तसेच विद्यार्थ्यांनी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, ग्यानबा तुकाराम असा जयघोष करून परिसर दुमदुमला होता. तसेच विद्यार्थ्यांनी रिंगण, विविध गीतावर नृत्य सादर केली. नागरिकांनी विद्यार्थ्याचे विशेष कौतुक केले. यावेळी चोराडे गावातील श्री सुहास बाबुराव पिसाळ, जिल्हा परिषद गट युवा नेते, श्री सुधाकर शंकर कुंभार, उपसरपंच ग्रामपंचायत चोराडे, श्री संजय रामचंद्र मदने, माजी सरपंच ग्रामपंचायत चोराडे, वसंत परसू मोकाशी, ज्येष्ठ नागरिक आबासाहेब यशवंत काशीद, सुहास धोंडीराम पिसाळ, पैलवान चोराडे व सागर बाळकृष्ण हिम्मत पालक समिती सदस्य उपस्थित होते. तसेच विद्यार्थ्यांना खाऊ वाटप पत्रकार प्रमोद देवाडिगा यांनी केला. वरील कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक श्री हनुमंत ठोंबरे सर, सुपरवायझर सौ कविता भोसले यांचे मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ संगीता देशमुख, वंदना कदम व आभार कुमारी नागेश्वरी पवार यांनी मानले. R P S star news, Vaishnavi Shinde.
गणना कोण करी. रंगारंगान सांगली ग, देही मिठाई नांदली, गाठ भंगा बांधली ग, देही मिठाई नांदली. तुका गजर हरिनामाचा.
ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली.
मम्मी.
हरी जय जय राम.
जय जय.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.